नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik आजच्या नवीन कोऱ्या करकरीत भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मंडळी. तर मंडळी, आज मी लय कुड्याचे शेंगे आणि हे माझ्या हातीत तुमका दिसत असतील हे गोट्याचे वेल, याची भाजी होता. आता पाऊस सुरू झालो आहे, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे आणि आता बारीक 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 पाऊस सुद्धा चालू झालेला आहे. आजचं वातावरण खूप सुंदर आहे आणि अशाच पावसात हे रानभाजी सगळीकडे ही रानभाजी आता येत असतात. भरपूर प्रकारचे माळा रानभाजी असतात आणि त्यातलीच ही रानभाजी म्हणजे गोट्याचे वेल. त्याच्यानंतर आम्ही काढतलो कुड्याचे शेंगे, ते आरोग्याक आपल्या चांगले असतात. ह्याची भाजी केलास तर ही जे आपल्या केळीची बोंडा असतात त्या केळीच्या बोंडाची जी भाजी करतो तशीच या गोट्याच्या वेलाची भाजी होता मंडळी, खूप सुंदर लागतं. याच्यात चण्याची डाळ जर याच्यात टाकली तर खूप चांगली लागतात. आणि मी असं व्हिडिओ शूटिंग करता, भाची माझी तन्वी आणि त्या साईडला दुर्गेश असा, तो पण हे गोट्याचे वेल काढून गेलेला. काही गावले तर कुड्याचे शेंगे पण काढीत. तर चला, वातावरण खूप सुंदर आहे, हिरवेगार सगळीकडे झालेला माळ आमचो. हे बघा, पतंग सगळा हिरव्यागार झालेला. अशातच कुड्याचे शेंगे आणि गोट्याची वेली काढू खूप मजा येतील म्हणजे. चला. हे गोट्याचं वेल ह्यो फक्त ना, हे बघ, इथून ज्या ठिकाणसून कट होता ना थंयसूनच घ्यायचो, म्हणजे कवळो असता तो. आणि हे फक्त कधी येतं? पावसाळ्यातच. आणि जेव्हा ही जंगलात आग लागतं किंवा तोड होतं ना तेव्हाच येत असतं ते आणि वर ताकद जायत असतं. हे बघा, असे कवळे कट करायचे आणि घ्यायचे. हे मी ठेवलेले, मी ठेवलेले होते आणि तेच दाखवतो परत.
थोडे मी काढलो.
कायच काढलं मी काढले तर भरपूर मगाशी होते माझे.
मी मगापासून हयच.
हे बघ रे, हे कुड्याचे शेंगे, कुड्याचे शेंगे दुर्गेश. कुड्याचे शेंगे. कवळे असतात ना, कवळे कवळेच घ्यायचे. कवळे घ्यायचे, कवळे म्हणजे भाजी वगैरे किंवा हे भाजी करतात, नाहीतर ह्याचे खारात घालायचे, खारात मस्त की मिठाच्या पाण्यात आणि सुंदर लागतं.
खारात
जे
हे आधी अशी मोडून बघायचे कवळे आहेत त्या जुनच. कवळे असले तर असे तुटतले, ही जून खंयतरी. म्हणजे कवळे कवळे घ्यायचे आपण, मोडून टाकून द्यायचे. कवळे आहेत, मस्त की कवळे आहेत. अजून भेटतले, वरती गेल्यावर अजून भेटतले. पुढे आहो.
दुदुर्ल्याची भाजी ही बघा पाना, आणि ह्याची पण भाजी करून खातात. कवळी पवळी कवळी घ्यायची ना रे, कवळी कवळी पाना घ्यायची आणि याची भाजी करून खायची. ही बघा अशी असतात पाना. आणि एका फळा पण येतात आणि ती अशी लाल कलरची असतात, पिंक कलरची.
काका भिजवला तो रे. बाबा
अरे काट्या कुट्याची घाव सोसल्याशिवाय ना चांगला फळ मिळत नसता, समजलं? चांगला फळ मिळण्यासाठी खूप मेहनत करूची लागता, उगीच नाही खाव गावत, अडचणीत मराचा लागता त्याच्यासाठी. काट्या कुट्या. तो बघ तो खडे गेलो हा, तो बघ खडे गेलो हा, तो जाऊ देवताच नाही.
जाऊन देऊ.
हा तू जाऊ शकत नाही, तो काटे लागले का रातभर झोपात होत नाही. त्याका तेल लाव खाया मग काटे लागले. अर्धा इला मस्ती घ्या बघा, लाजता लाजता हे मग समोर येत नाही या. छत्री भारी आहे बघ, चांगली होती ना.
बघा किती मोठं होतो बघा. धरव मोठंच काढलंय. <laughs>
अरे कवळो ज्या ठिकाणी तुटता ना थंयसूनच मोडाय तू. अरे तो गावात ना थंयसून मोडता तो.
फुकट घालवता.
मस्ती गेलो मस्ती असेच गाव होय नाही रे, तुम्ही बारीक सारीक नाही ते सोलतो नाही मग. हा ए रवाचा धड्या नुका जाव अडचणीत. तर म्हणजे आता इलो आम्ही कापावर. मागच्या वर्षी तुमका दाखवलेलं आहे कापावरचा व्हिडिओ. तर आता बघा पाणी वगैरे चालू झाला, म्हणजे झरे चालू झाले आहेत वरच्या ठिकाणी. पाऊस तुमका लागलो ना अजूनपर्यंत, पण आता तुम्ही बघू शकता की या बघा पाणी वाहता वरच्याकडे आणि बघा किती मस्त वाटता पटांगण आणि सगळं दगड. आणि आता थोड्या दिवसांनी जनावरांची ढोरा होती या ठिकाणी चरण्यासाठी येतली आहेत आणि राखणे वगैरे असतात ते मागच्या वेळी तुमका सांगितलेलं आहे. तर बघा किती सुंदर वाटता, हिरव्यागार, अजून रान येतलं याच्यावर आणि बघू आणि सुंदर वाटतं म्हणजे. चला आपण वरच्या साठी जाऊया.
तर मंडळी हे बघा, सगळ्या रान आम्ही पालथा घातला कापापासून ह्या माळावर पूर्ण. त्यावेळी हे बघा, हे बऱ्यापैकी आमका हे गोट्याचे वेल आणि हे कुड्याचे शेंगे हे बघा बऱ्यापैकी गावले. आणि श्रुतिकाने भेटलो त्यांना थोडे कुड्याचे शेंगे दिले, त्याच्यामुळे आणखीनच बरा झाला, कारण खूप खूप भेटले. हे बघा पिशवी भरत. आणि उद्याच्या 2 दिवसाची भाजी ही झालेली आहे. आणि पावसात हे जे रानभाजी येतात त्यावेळी आम्ही कणकवलीसून म्हणजे बाजारचे जे भाजी असतात ते खावेचे पण वाटत नाही. तर हे जे रानभाजी असतात ते आपल्या तब्येतीक पण चांगले असतात, आरोग्याच्या दृष्टीने चांगले असतात. तर तुम्ही पण बघा अशा पद्धतीत जर तुमका रानभाजी तुमच्या आसपास माळावर भेटले तर तुम्ही पण ते आणू आणि खावा मंडळी. तर बघा ह्यो आता आम्ही घरात जातो आणि अशा पद्धतीत ह्यो आजच्या दिवसाचा व्हिडिओ तर हे थांबवतोय मंडळी. बघा तुमका ह्यो व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल बटन तर नक्की दाबा, म्हणजे ताबडतोब तुमका नोटिफिकेशन त्या व्हिडिओचा येत, लिंक येत म्हणजे आणि तुमका व्हिडिओ लगेच बघूक मिळत. हे बघा अजून पण घेऊन येता, कारण ह्याची अजून हौस भागली नाही. तर चला संध्याकाळ झाली, घरात जाऊया म्हणजे. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या Gangaramचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी.